भगवान भोलेनाथाची साधना केली होती, तपश्चर्या या ठिकाणी केली होती.
कश्यप ऋषीची तपस्थली या ठिकाणी आलोय आपण.
असं सुंदर आणि निसर्गरम्य आणि अलौकिक असं वातावरण,
सुंदर भगवान भोलेनाथाचं मंदिर. परिक्रमावासी भोजन प्रसादी बनवत आहेत. गौमाता या ठिकाणी, गौमातेसाठी चार आहे. असे परिक्रमावासी या ठिकाणी आहेत आज. हे बघा, इकडे सगळे परिक्रमावासी,
अगदी.
सर्व परिक्रमावासीच थांबलेले आहेत आज. बघा, तो पूर्ण हॉल भरला परिक्रमावासी. इकडे परिक्रमावासी सगळे. भगवान भोलेनाथाचं मंदिरात जाऊया. मोठी नंदिकेश्वराची मूर्त आहे. या ठिकाणी असं सांगितलं जातं, कश्यप ऋषीने या ठिकाणी तपश्चर्या केली होती, ते हे स्थान आहे. सुंदर भगवान भोलेनाथाचं मंदिर आहे. कश्यप ऋषीने तपश्चर्या केली होती ठिकाण. या साईडला श्री हनुमंतजी आहेत, इकडे माताजी, इकडे सर्व परिक्रमावासीच आहेत. पूर्ण हॉलगच भरला. सगळे आपापल्या व्यवस्थेनं थांबलेत. इकडं पाण्याची व्यवस्था आहे. माताराम इकडे स्वयंपाक करतायत. इकडे पण काही साधू संतांचं मंदिर आहे, तेवढे बघू आपण. सगळ्यात मोठं मंदिर आहे भगवान शंकराचं, म्हणजे आपण आत्ता मध्ये पाहिलं, आतून पाहिलंय ते मंदिर.
साइड में है का सीधे ऊपर आ गया ऊपर कहीं तो उतने ज्यादा है आगे है।
दत्त भगवान आहेत, दत्त महाप्रभू, भगवान भोलेनाथ. साधूंच्या समाध्या आहेत ह्या, संतांच्या समाध्या. इथले जे साधू संत होऊन गेले आणि मला वाटतं इथले महंत आहे ते, त्यांची समाधी आहे.
नहीं गाना गाड़ी गाड़ी के।
अशा पद्धतीचा हा सुंदर आश्रम आहे बलबला कुंडचा. भरपूर परिक्रमावासी आज थांबले, रोजच थांबतायत. नर्मदे हर.